श्रीराम. आज आपण मनोबोधामधला एकशे सातावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. समर्थ माऊली आपल्या मनाला सत्संगतीचं महत्व या श्लोकामध्ये सांगत आहे. समर्थांच्या श्लोकाचा आपण सर्वप्रथम सरळ अर्थ बघूयात. समर्थ म्हणतायत की हे मना, तू या क्रोधाच्या अग्नीपासून, या क्रोधाच्या आविष्कारापासून आपल्या जीवनामध्ये सदैव स्वतःचा बचाव करत राहा. या क्रोधाच्या अनुषंगाने तुझं अंतःकरण जे मलिन होणार आहे, या मलिन अंतःकरणामुळे भगवंताच्या प्राप्तीचं तुझं ध्येय हे तुझ्या आयुष्यामध्ये साध्य करणं हे तुला कठीण होईल. या क्रोधाला पूरक असणाऱ्या अशा चांडाळ मंडळींशी तू आपला संग सोडून दे आणि मना मनोभावे साधूच्या शरणागतीला येऊन त्यांच्या सत्संगतीमध्ये तू राहा. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ श्रोते हो. आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील मन, बुद्धी आणि अहंकार हे जे अंतःकरणाचे घटक आहेत, या प्रत्येकाचा एक एक गुणधर्म आहे. मनाचा गुणधर्म संकल्प आणि विकल्पाचा आहे. मन क्षणात एखाद्या गोष्टीचा संकल्प करतं तर काही वेळामध्ये त्याच संकल्पामध्ये हेच मन विकल्प देखील निर्माण करत असतं. मनाच्या पेक्षा अधिक घट्ट, अधिक भक्कम अशी माणसाची बुद्धी आहे. या बुद्धीचा गुणधर्म हा निश्चयाचा आहे आणि बुद्धीने एकदा निश्चय केला की आपण बघतो की या जगामध्ये किती अफाट कार्य मनुष्याच्या जीवनामध्ये तो करू शकतो.
बुद्धीचं जे निश्चयात्मक कार्य आहे त्या कार्यालाच समर्थांनी या श्लोकामधून आवाहन केलंय. ते मनाच्या द्वारे बुद्धीला आवाहन करतायत. म्हणजे जे मन संकल्प विकल्पाने ग्रासलेलं आहे त्याला एक प्रकारे अव्हेरून त्याच्या पलीकडे असणाऱ्या निश्चयात्मक बुद्धीला समर्थ या श्लोकातून चुचकारतायत आणि म्हणतायत काय की मना बुद्धी हे साधू संगी वसावी. तुझ्या बुद्धीला तू सत्संगतीमध्ये, साधूच्या संगतीमध्ये वसव. म्हणजे या गोष्टीचा तू एक प्रकारे निश्चय करून टाक. इथं मी तुला संकल्प विकल्प करायला जागाच देत नाहीये. तू आपल्या जीवनात जर काही करायचं असेल निश्चयात्मक पद्धतीने तर फक्त सत्संगतीचा तू निश्चय करून टाक. श्रोते हो, या सत्संगतीचा आपल्या जीवनामध्ये मिळालेला हा सौभाग्याचा क्षण आपल्या वृत्तींमध्ये मुळापासून वृत्त्यंतर घडवून भगवंताला सन्मुख करण्याची आपल्या जीवनाची अवस्था ही सत्संगती करून देते. श्री ब्रह्मानंद महाराज आपल्या मोक्षप्राप्तीच्या रहस्यामध्ये नेहमी सांगतातच ना की सत्संगतीच्या योगाने असंख्य लोक उद्धरून गेले. आणि या सत्संगतीचा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे काय की कामक्रोधादी षड्रिपू आणि तसेच परमार्थाला विघातक असे अहंकार, दंभ हे या सत्संगतीच्या योगाने अनायासे विलायाला जातात. हे ब्रह्मानंद महाराजांचं या सत्संगतीच्यासाठी आपल्याला दिलेलं वचन. या सत्संगतीच्या आधाराने जीवाला तितिक्षा नावाचा एक अतिशय सुंदर दागिना संत मंडळी देत असतात. या तितिक्षेमुळं आपण आपल्या जीवनामध्ये आलेला क्रोध हा गिळायला शिकतो. क्रोध हा मुखाने व्यक्त करणं हे फार सोपं आहे. एखाद्या साध्या जनावराला जरी आपण त्रास दिला तर ते देखील गुरगुरत आपल्या अंगावरती येतं. तसंच प्राण्यासारखी अवस्था मनुष्याची देखील असते. त्याच्या अहंकाराला थोडा जरी धक्का लागला, त्याचं मन कुठेही जरी एखाद्या गोष्टीमुळे व्यथित झालं की ते झटदिशीने क्रोधाच्या अधीन जातं. आणि या क्रोधाच्या अधीन गेलेलं मन या बुद्धीच्या सर्व निश्चयांना झुडकारून आपल्या हातून कुठल्या प्रकारची कर्म घडवून घेईल याचं आपण कुठलंही निश्चयात्मक विधान या क्रोधाच्या द्वारे सांगू शकत नाही. आपण बघतो ना, वर्तमानपत्र वाचताना कित्येकदा बातम्या असतात, किरकोळ कारणावरून खून, किरकोळ कारणावरून दंगल, किरकोळ कारणावरून वैमनस्य. लोक अनेकदा आपल्या आयुष्याला या किरकोळ गोष्टींच्यामुळं आलेल्या क्रोधामुळं आपल्या जीवनामध्ये आपल्याच स्वतःची अधोगतीला कारणीभूत ठरतात. अर्थात हे फक्त जे परमार्थाच्या क्षेत्रामध्ये नाहीत अशाच लोकांसाठी कारणीभूत नाहीये, तर जे परमार्थाच्या क्षेत्रामध्ये असूनही अनेक प्रकारे सत्संगतीची साधनं, जे नामस्मरणासारखं साधन आहे ते करूनही बहुतांश लोक ही क्रोध नावाच्या गोष्टीला जिंकू शकत नाहीत.
आपल्या महाराजांच्याकडंच एक मनुष्य जपाचा संकल्प करून आपल्या घरामध्ये बसून जप करायचा आणि एक दिवशी त्याचा साडेतीन कोटी जप झाला खरा, पण साडेतीन कोटी जप झाला आणि त्याने असा विचार केला की आपण आंब्याच्या रसाचा नैवेद्य देवाला करावा. नेमके ते दिवस आंब्याचे नव्हते, त्यामुळे त्यांनी पल्प आणला आणि पल्प आणल्यानंतर आपल्या बायकोला त्यांनी त्या पल्पचा रस काढून प्रसादासाठी तयारी करायला सांगितली. आणि थोड्या वेळाने स्वयंपाकघरात जाऊन बघतो तर बायकोनी पल्पमध्ये पाणी घालायला सुरुवात केली होती. हे बघून हा एवढा जप झालेला मनुष्याने तो तिच्या हातातलं भांड घेतलं आणि भिरकावून दिलं. त्याला त्याचा तो क्रोध अनावर झाला की मँगोच्या पल्पमध्ये ही पाणी कसं घालतीये, त्याला पातळ कसं करतीये. पण इतका जप होऊनही कित्येकदा आपल्या जीवनामध्ये आपण क्रोधाला जिंकू शकत नाही. अशा वेळेला मग जेव्हा सद्गुरूकडे नजर जाते तेव्हा हे म्हणतात की बाळा, गेला तो वाया साडेतीन कोटी जप, आता पुन्हा एकदा चालू कर. या क्रोधाला जिंकण्यासाठी आपल्याला सत्संगतीचा जो महिमा या श्लोकातून समर्थ सांगतायत, यामध्ये तो संत आपल्या हृदयामध्ये उतरणं अत्यावश्यक आहे. आपण त्यांचा फोटो ठेवू, त्यांनी दिलेलं साधन करू, पण त्यांनी दिलेल्या चरणांच्या द्वारे आपल्या जीवनाचं आचरण बदललं नाही तर हा क्रोध आपल्या आयुष्यातून इतक्या सहजासहजी बाहेर जाऊ शकत नाही. काय करायचं या क्रोधाला दूर करण्यासाठी? या साधूच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर आपण या विकारांना कसं वापरायचं हे शिकतो. साधू हे कधीही आपल्याला हे विकार मुळापासून घालव असं कधीच म्हणत नाहीत. क्रोध हा देखील अत्यावश्यक आहे. असा विचार करा की एखादा लष्करामधला सैनिक आहे आणि तो रणभूमीमध्ये उतरला आणि मग जेव्हा शत्रूवरती हल्ला करायची वेळ येते आणि त्यावर त्यावेळेला जर त्याचं रक्त उसळलं नाही, जर त्यावेळेला त्याचे डोळे लालबुंद झाले नाहीत, त्यावेळेला जर त्याला ते क्रोधाच्या आधाराने ते लढाई करता आली नाही तर तो एक प्रकारे आपल्या कर्तव्यापासूनच दूर जातो की नाही. त्यामुळे विकार हे मुळात टाकाऊ नाहीत, हे विकार वापरण्याची कला आपण विसरून गेलेलो आहोत. इथं आपलं सगळं चुकतं. कुठलाही एखादा मोठा ऑफिसर आहे, त्याला एखादं काम करून घ्यायचंय, त्यामध्ये त्याला या गोष्टींचा वापर करूनच ते काम करून घ्यावं लागतं. पण क्रोध हा जर आपल्या गळ्याच्या पासून खाली उतरला, आपल्या अंतःकरणामध्ये उतरला तर या क्रोधाने आपल्या जीवनाची वाताहत व्हायला सुरुवात होते. क्रोध हा अग्नी आहे आणि हा अग्नी आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. आपण बघतो बऱ्याचदा आपला कधीतरी कोणीतरी केलेला अपमान, आपल्याला त्याच्यावरती आलेला क्रोध हे कितीतरी वर्षानंतर जरी आपल्याला आठवलं तरी तो क्रोधाचा वणवा आपल्या हृदयामध्ये लगेच जागृत होतो. क्रोध ही एक महाभयानक अशी शक्ती आहे. जर ती आपण काढून टाकली तर व्यवहार करणं अशक्य, जर ती आपण जशीच्या तशी ठेवली तर ती आपल्याला सतत तप्त करत राहणार, सतत हा वणवा पेटवत राहणार.
मग या क्रोधाला कोणाच्या संगतीमध्ये राहून आपण कसं वापरावं हे शिकावं, तर ते केवळ संतांच्या संगतीमध्येच राहून या क्रोधाचा वापर कसा करावा हे आपल्याला कळतं. दुसरा मार्ग हा चांडाळांच्या संगतीचा आहे की जे मुळातच क्रोधाच्या अधीन आहेत. अशा लोकांच्या जर आपण संगतीला या क्रोध विकाराच्या आधाराने गेलो <clears throat> तर समर्थ म्हणतात त्याप्रमाणे भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा तो कैसी देईल दीक्षा, अशी आपली अवस्था आहे. म्हणजे जो स्वतःच क्रोधाच्या अधीन आहे त्याच्याकडे जाऊन आपलाच क्रोध विकार आणखीन प्रफुल्लित करण्यासारखा हा मार्ग आहे. जीवनात या क्रोधामुळं ज्या अनंत वाईट घटना आपल्या भोगाला येतात, हे जर आपल्याला टाळायचं असेल, या क्रोधाच्या विकाराला जसंच्या तसं ठेवून त्याच्यावरती जर स्वामित्व गाजवायचं असेल तर त्याच्यासाठी एकच मार्ग, तो म्हणजे संतांच्या संगतीचा. श्री महाराजांचे जे चुलते होते त्यांच्या देखील गोंदवल्यामध्ये शेती होत्या आणि महाराज त्यावेळेला अत्यंत प्रसिद्ध असे साधू होऊ लागले. अनेक लोक त्यांच्या दर्शनाला यायचे आणि महाराज हे खरोखर वैराग्यशाली होते. आणि मग व्यवहारामध्ये जेव्हा एखादा मनुष्य असा वैराग्यशाली होतो तेव्हा समाज त्याला ओरबडण्याचा प्रयत्न करतो. पण महाराज हे प्रापंचिकांचे संत होते आणि त्यामुळं व्यवहार कसा करावा, प्रपंच कसा टिकवावा याचे ते आदर्श होते. जेव्हा ही नातेवाईक मंडळी खूप त्यांच्याशी भांडणं करायची तेव्हा महाराज देखील त्यांच्याशी तावातावाने बऱ्याचदा बोलायचे. तावातावाने बोलताना महाराजांचा पारा कित्येकदा चढायचा, डोळे लालबुंद व्हायचे, कानशिलं तापायची, महाराजांचा चेहरा लाल व्हायचा. महाराजांच्याकडे एक साधक होते वामनराव ज्ञानेश्वरी म्हणून. या वामनराव ज्ञानेश्वरींना नेहमी एक प्रश्न पडायचा की हे महाराज आपल्याला सगळ्यांना सांगतात की हे विकार टाका विकार टाका, पण एवढ्या क्षुल्लक कारणावरून ते स्वतः इतके चिडतात, हे खरं आहे का? यावरती वामनराव महा ज्ञानेश्वरींनी एक ज्ञानेश्वरीमधली ओवी काढली की जेथे काम उपजला तेथे क्रोध आधीची ठेला. महाराजांच्याकडे ती ओवी घेऊन गेले. महाराज भांडत होते आणि तेवढ्यात वामनराव ज्ञानेश्वरी महाराजांना म्हणू लागले की महाराज, मला या ओवीचा अर्थ कळत नाही, मला कृपया सांगा, मला कृपया सांगा, मला आत्ताच सांगा. यावरती महाराज त्या आपल्या चुलत्याशी अक्षरशः बाचाबाची करत असताना क्षणामध्ये वामनराव ज्ञानेश्वरींकडे वळले आणि त्यांच्या डोळ्यामध्ये इतकं अपार कारुण्य, चेहरा इतका शांत, स्मितहास्य. आणि वामनरावांना ते म्हणाले की काही मिनिटं थांबा, हे माझं सोंग संपलं की मी तुम्हाला ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगतो. काय कमाल घटना आहे ना, जिथं आपल्याला क्रोध शांत करायला तीन तीन चार चार दिवस, महिने, वर्ष, कित्येकदा दशकं लागतात, इथं हा महात्मा एवढा पराकोटीच्या भांडणामध्ये क्षणामध्ये मागं वळून स्मित हास्य करत म्हणतोय की हे सोंग आटोपलं की मी करतो. भाऊसाहेबांना देखील हा प्रश्न वारंवार पडायचा की महाराज या क्रोध विकारांना कसं तुम्ही सांभाळता? यावरती ते अगदी हसत म्हणायचे की भाऊसाहेब, हा माझा राग सगळ्या गळ्याच्या वरचा आहे. आणि श्रोते, हे त्याचं खरं उत्तर आहे. आपण राग गळ्याच्या वरती ठेवून त्याला वापरू शकत नाही. या क्रोधाला गळ्याच्या वरती ठेवून वापरलं की तो अंतःकरणामध्ये उतरत नाही. आणि ह्या गळ्याच्या वरती वापरण्याचं सूत्र जे सद्गुरूंच्या पायी लोळण घेतं ते अनादी काळापासून महादेवांनी या सद्गुरूंना दिलेलं सूत्र आहे. महादेवाने ज्याप्रमाणे ते हलाहल विष आपल्या कंठी धारण केलं, त्यांनी ते आपल्या चित्ती उतरू दिलं नाही, आपल्या अंतःकरणामध्ये उतरू दिलं नाही, त्याप्रमाणे सद्गुरू या विकारांना आपल्या गळ्याच्या भोवती ठेवतात, व्यवहारासाठी वापरतात, पण ते चित्ती उतरू देत नाहीत. आणि मग हे चित्ती का उतरत नाहीत? कारण की ज्याप्रमाणे महादेवाने आपल्या कंठी रामनाम धारण केलं आणि ते हलाहल गळ्याच्या वरती ठेवलं, त्याचप्रमाणे सद्गुरूंनी देखील आपल्या कंठाशी अखंड नाम ठेवलं आणि या नामाच्या आधाराने त्यांनी या विकारांना जिंकलं होतं. सद्गुरूच्या या लीलेमधून आपण एक आपल्या अंतर्यामी खूण नक्की बाळगावी की या क्रोध विकाराला जिंकता येऊ शकतं. ज्या सत्पुरुषाने ही खूणगाठ आपल्याला दिलेली आहे त्याच्या कृपा शक्तीने जे नाम आपण घेतो ते नाम जर आपण अखंड कंठाशी धारण करू शकलो, मनोभावे, कुठल्या तरी संख्येला पूर्ण करायचं म्हणून नाही, तर ज्या पद्धतीने श्री महाराजांनी रामाचं स्मरण केलं त्या आठवाने, त्या स्मरणाने, त्या अत्यंत व्याकुळतेने जर ते नाम आपल्या मुखाशी असेल तर आपले विकार देखील सद्गुरु कृपेने, या संत संगतीने आपले विकार देखील या गळ्याच्या वरती राहतील. तो क्रोध देखील आपल्या अंतःकरणामध्ये उतरू शकणार नाही. मग हा क्रोध हा विकार न राहता हा आपल्या व्यवहाराचं एक उपयोगी अस्त्र होतं. यातून प्रापंचिकाला आपली कर्म देखील नीट करून घेता येतात आणि या विकारांना जेव्हा पाहिजे तेव्हा म्यान देखील करून ठेवता येतं. त्याची दृष्टीच या सगळ्या विश्वाकडे बघण्याची एक लीला करून टाकतं. आणि अशा एकेका विकाराला जेव्हा या संताच्या संगतीमध्ये आपल्याला अंतःकरणातून काढून गळ्याच्या वरती ठेवता येण्याची कला साध्य होईल, त्यावेळेला या सद्गुरु कृपेने मोक्षाचे दरवाजे उघडतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मना होई रे मोक्ष भागी विभागी, या मोक्षाचा भागीदार तू हो. आणि हे केवळ होतं ते संताच्या संगतीमुळे होतं. त्यामुळे हे मना, तू आता निश्चय करून टाक बुद्धीचा की मी या सत्संगतीमध्ये राहणार, या संताच्या चरणांचं आचरण करणार आणि माझ्या जीवनाला देखील मोक्षासाठी एक प्रकारे समर्थ करणार. हाच या मनाच्या श्लोकाचा भावार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.